आज मी तुम्हाला वाळवणीची चौथी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे गव्हाच्या पिठापासून ही चकली बनवणार आहे, जी बनवायला खूप पटकन बनते, 10 मिनिटात इथे तयार होते आणि वर्ष ते 2 वर्ष हमखास टिकते. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गव्हाचे पीठ असते, त्या गव्हाच्या पिठापासूनच मी आज ही रेसिपी दाखवणार आहे. कुठलेही बाजारातून साहित्य न आणता जे घरामध्ये आपलं पीठ आहे गव्हाचं, जे आपण नेहमी चपात्यांसाठी वापरतो, तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे बघा. आणि कुठल्याही वाटीचं, डब्याचं किंवा कुठल्याही भांड्याचं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. तर मी इथे बघा ह्या डब्याचं प्रमाण घेतलेलं आहे. हा छोटा डबा आहे, तर इतका हा डबा आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर आता आपण हे मोठ्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता बघा कुठलेही गहू असू द्या किंवा कुठलंही पीठ असलं तरी चालेल. तर त्यानंतर बघा इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे 1 चमचा. त्यानंतर बघा इथे अर्धा चमचा आपल्याला सफेद तीळ घालायची आहे. त्यानंतर थोडेसे पाव चमचा इथे जिरे घेतलेले आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला पाव चमचा बघा इथे आपण पापडखार घालणार आहे. त्यामुळे काय होतं, चव तर छानच लागते पण चकली पण फुगते. त्यानंतर आता इथे पाणी घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. कसं भिजवायचं ते पण तुम्हाला मी दाखवते. तर इथे बघा पातळ असं भिजवायचं आहे. खूप आपण चपातीला घट्ट मळतो ह्या पद्धतीने न मळता थोडंसं पातळच ठेवणार आहे आपण. आपण जेव्हा भजीला जसं पीठ भिजवतो ना त्याच पद्धतीने भिजवायचं आहे. तर इथे 1 ग्लास पाणी आपल्याला लागलेलं आहे आणि अजून अर्धा ग्लास असं 1.5 ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. आणि जर गाठी वगैरे असेल तर त्या आपल्याला अशा ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर 1.5 ग्लास आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. 1.5 ग्लासामध्ये मी हे ह्या पद्धतीने भिजवायचे. खूप घट्ट पण नाही आहे आणि पातळ पण नाही आहे, असंच पाहिजे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. इथे बघा अर्धा ग्लास पाणी तसंच राहिलेलं आहे आणि मी चमच्याने तुम्हाला परत दाखवते. जसं आपण भज्यांसाठी पीठ भिजवतो त्याच पद्धतीने झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे बघा मी ताट घेतलेलं आहे. बघा हे असं काठाचं ताट घ्यायचं आहे जेणेकरून त्यामध्ये आपल्याला वाफ द्यायची. तर आपण इथे काय करायचं, ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं. मी ते चमच्याने तेल घालून घेतलेले आणि हाताने असं पसरून घ्यायचं व्यवस्थित सर्व ताटाला, म्हणजे पीठ खाली चिटकणार नाही. तर आपल्या ताटाला पीठ तेल लावून झालेलं आहे. आता आपण हे पीठ जे भिजून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला सर्व ओतून घेणार आहे आपण. इथे बघा या पद्धतीने सगळं ओतून घ्यायचं आहे. खूप पटकन होते चकली आणि खायला तर खूप छान लागते. नेहमी आपण तांदळाची चकली करतो त्यापेक्षा पण छान लागते गव्हाच्या पिठापासून होणारी ही झटपट चकली आहे. तर या पद्धतीने बघा इथे मी मोठी कढई घेतलेली, त्या कढईमध्ये 1 ग्लास पाणी घातलेले आणि त्यामध्ये लिंबाची खाप घातलेली आणि हे वरती ताट आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती आपल्याला मोठं झाकण ठेवायचं जेणेकरून त्याची वाफ जाणार नाही बाहेर, म्हणून मी इथे परात जे आहे ती पालथी घालून घेतलेली, म्हणजे त्याची वाफ खाली दाबली जाईल. तर आपल्याला हे आता 15 ते 20 मिनटं असं मीडियम गॅसवर छान असं वाफवून घ्यायचं आहे. 15-20 मिनटानंतर मी तुम्हाला चेक करून दाखवते. बघा पीठ छान मस्त फुगलेलं आहे बघा आणि मस्त वाफ आलेली आहे आणि पीठ पण व्यवस्थित तयार झालेलं आहे. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे, म्हणजे आपली जी चकली आहे ती खूप छान होते. आता बघा खाली पण लागलेलं नाही आहे आणि एकदम मस्त निघतंय, एकदम मस्त पीठ तयार झालेलं आहे आणि ह्याच पद्धतीने पाहिजे. आता आपल्याला हे खाली उतरून घ्यायचं आहे. पीठ आपलं तयार झालं आहे. 15 ते 20 मिनटं आपण छान वाफवून घेतल्यामुळे ते एकदम परफेक्ट झालेले आहे. तुम्हाला जर याचे पापडसुद्धा बनवायचे असेल तर तुम्ही पापडसुद्धा बनवू शकता, पण मी तुम्हाला इथे चकली दाखवली, ती खाण्यासाठी खूप छान लागते. खिशी घेणं जर तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा तांदळाची किंवा कुठलेही पापड जर खिशीचे करत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने जर बनवले तर खूप पटकन होतात. तर आता हे पीठ जे आहे ते कॅरी बॅगमध्ये मी भरून घेणार आहे. ते आधी त्या कॅरी बॅगला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ताटाचं बघा सर्व पीठ निघालेलं आहे. कुठेही आपलं पीठ अजिबात वाया जात नाही आणि एकदम व्यवस्थित निघालं आहे. जर आपण खिशी वगैरे घ्यायला गेलो असतो तर आपलं निम्मं पीठ वाया जातं, यामुळे कुठे खिशी जळते किंवा लागते बघा. आणि आता त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, हे कॅरी बॅगमध्ये आपल्याला हे पीठ ह्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. कॅरी बॅगमध्ये जर पीठ मळलं तर खूप पेढ्यासारखं मऊसूत पीठ तयार होतं, म्हणून मी नेहमी दाखवताना कॅरी बॅगमध्येच दाखवते, कारण की चटका पण बसत नाही आणि खूप पटपट मळलं जातं. तर जास्त मळायला पण लागत नाही, फक्त थोडंसं मळलं तरी लगेच ते पटकन गोळा तयार होतो. तर इथे बघा मस्त पीठ आपल्या इथे मळून झालेले तयार झालेले आहेत. आता इथे बघा मी साचा घेतलेला आहे बघा चकलीचा आणि ह्या चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला हे पीठ भरून घ्यायचे. तर बघा चमच्याने आपल्याला यामध्ये हे पीठ आपण सर्व भरून घेणार आहे. या बघा या पद्धतीने आपण हे सर्व पीठ यामध्ये भरून घ्यायचे. प्रत्येकाच्या घरामध्ये गव्हाचं पीठ असतं की वेगळं काही आपल्याला त्यासाठी करावं लागत नाही आणि गव्हाच्या पिठापासून झटपट होणारी ही चकली आहे. ह्याच पद्धतीने जरी तुम्ही ते पापड जर बनवले, आता जसं मी चकली करते, चकली न करता डायरेक्ट तुम्ही याचे पापड जरी बनवले तरी चालतील, पण मी ते तुम्हाला चकली कशी बनवून दाखवणार आहे ती सुद्धा वर्ष ते 2 वर्ष हमखास टिकते. तर बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, झाकण लावून घ्यायचं आहे. साच्यामध्ये फुल भरून घेतलेला आहे मी आणि आता साचा सेट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी इथे तुम्हाला चकली बनवून दाखवणार आहे, एकदम पटकन होणारी, फक्त 10 मिनिटात आपली इथे चकली तयार होणार आहे. तर बघा आणि साचा आपला व्यवस्थित सेट झालेला आहे. आता आपण इथे चकली काढून दाखवते मी तुम्हाला बघा. आता इथे बघा कुठेही बॅनर किंवा प्लास्टिकचा पेपर आथरून त्यावरती आपल्याला ही एक एक चकली यावरती घालून घेणार आहे. बघा पटपट येते, जास्त वेळ लागत नाही आणि तुटत पण नाही आहे. एकदम मस्त तयार झालेली झटपट होणारी आपली ही गव्हाच्या पिठाची चकली वाळवण्याची तयार झालेली आहे. तर ही जरी असं पावसाळ्यात वगैरे खाण्यासाठी खूप छान लागते, मेन म्हणजे याची चव खूप छान लागते. तर ही चकली मी 3 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतली, कारण की याला वाळण्यासाठी वेळ लागतो. गहू हा चिकट असतो, जशी तांदळाची चकली पटकन वाळते पण हिला थोडासा वेळ लागतो. मी ही 3 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेली, त्यानंतर ही छान आता मस्त वाळलेली आहे आणि ही आता वर्ष ते 2 वर्ष हमखास टिकेल, खराब पण होणार नाही आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकतात. आता मी ही तुम्हाला तळून दाखवते. तर इथे आपल्याला कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचे, तेल छान कडकडीत तापून घ्यायचे. त्यानंतर एक एक आपल्याला ही चकली यामध्ये घालून घ्यायची आणि घालता क्षणी बघा फुगून लगेच वरती आलेली बघा, मस्त तयार झालेली छान अशी टम्मक अशी फुगलेली साईज तुम्ही बघू शकता चकलीची. कलर हिचा आपल्या भाजणीच्या चकलीसारखा येतो, कारण की ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली आणि गव्हाचा कलर जसा ब्राऊन कलर असतो सेम त्याच पद्धतीने ही चकली पण बनते. आणि मेन म्हणजे खाण्यासाठी खूप सुंदर लागते ही, खाताना वाटत पण नाही ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली इतकी छान लागते. जसं आपण तांदळाची जशी चकली लागते ना सेम त्याच पद्धतीने ही चकली लागते. तर आता बघा पूर्ण चकल्या मी इथे सर्व तळून घेतलेल्या बघा तुमच्या समोरच, आणि भाजणीच्या चकलीसारखी सेम ती दिसते, तशी चवीला पण खूप छान लागते. तर सर्व चकल्या आपण इथे तळून घेतलेल्या बघू शकतात आणि मी तुम्हाला चेक पण करून दाखवते बघा. इथे आपल्या ह्या सर्व चकल्या तळून तयार झालेल्या आहे. आतून अशी छान अशी कुरकुरीत आपली इथे ही चकली तयार झालेली मी तोडून दाखवते बघा. आवाज तुम्ही बघू शकता असा मस्त कुरकुरीत आपली इथे ही चकली गव्हाच्या पिठापासून तयार झालेली. बनवायला पण खूप सोपी आहे आणि जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्या साहित्यापासून मी तुम्हाला आज ही बनवून दाखवली आहे. घरी ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.